नर्मदे हर. हे बघा, आज सहा तारीख, सहा अकरा दोन हजार पंचवीस, दोन हजार पंचवीसच्या दरम्यान मध्ये आहे ती आश्रम सोडून आत्ता आपल्याला आहे ना सूर्यदेवाचं आहे ना आगमन होत आहे मैया किनारी. बरोबर तुम्हाला सूर्यदेव आहे ना आगमन होतंय हे तुम्हाला दाखवतो. आणि असं ह्या जो सूर्योदय होत आहे हा सूर्योदय एवढा जबरदस्त आहे मैया किनारी. जसा जसा तुम्हाला वर येत जाईन तस तसं तुम्हाला संपूर्ण आणि पूर्ण व्हिडिओ बघायला मिळेल. पहा तुम्ही आता हा मैया किनारी आपल्याला सूर्योदयाचं आगमन होतंय. हे आगमन असं होतंय का आपल्याला सूर्योदय बघायला भेटणार आहे. आणि मैया तुम्हाला सांगतो, हे बघा हे संपूर्ण मैया आणि मी ह्या मैयाच्या किनारी आहे ना सो उभा आहे. हे बघा हे मैया. आणि आता हे जे काही परिक्रमावासी जे आहे ना, काही पुढे गेलेत, काही हे बघा पाठी आहेत, काही पुढे आहेत, काही पाठी आहेत. बघा दिसला, हे बघा कसं आहे सूर्यदेव. हे बघा, हे बघा, हे बघा हे. आणि आता परिक्रमावासी काही येतात, काही तिकडनं चालत येतात. हे आमचा हा रोड, हे परिक्रमा आहे ना, हा परिक्रमावासी यांच्या नर्मदा मैयाकाच्या किनाऱ्यावरून, बरोबर किनाऱ्यावरून आहे ना, आम्हाला इथून किनाऱ्यावरून वीस किलोमीटर असं चालायचं आहे. वीस किलोमीटर चालताना आम्हाला ह्या किनारा किनाऱ्यावरून चालायला आहे ना एक नंबर चांगलं वाटतं आम्हाला. आहे ना पाणी किंवा भेटतं प्यायला, मैयाचं सगळं भेटतं, एक नंबर. हा सूर्योदय ह्या सकाळी सकाळी आहे. नर्मदे हर,
युट्यूबला नाही, तुमचं डायरेक्ट फाईल ट्रान्सफर.
आता आपण आलो आहोत मांडव ऋषी तपोभूमी.
नर्मदे हर. हे बघा नर्मदा किनारी आम्ही एक मांडव ऋषी गुफा या गुफेमध्ये चाललेलो आहे.
मांडव ऋषी तपोभूमी.
हे आमचे निकम, हे बघा तर बाबा नर्मदे हर.
नर्मदे हर महाराज.
हे बघा हा आम्ही हा हा
हा हा येईन ना ब्लॉगला, येईन ना आपलं. अं, या ग- इथून मग मुलाखत करू पुढं आपण.
हा हा चाललो गुफेत. मांडव ऋषी गुफा हे बरोबर मैये आणि मैया मैयाच्या किनारी. तर आम्ही मांडव ऋषी गुफेत चाललो. बघा मैयाच्या किनारी. हे बघा. अरे पिंपळाचं किती वर्षाचं झाड असेल बघा, दोन तीनशे वर्षाचं असेल. मोठमोठी पुरातन काळातली हे चप्पल इथेच काढायची.
ते वरती पण
नको, मी इथेच बसतो, मला ते घालायला बरी पडते.
इथं पण छान होतं. हा, इथं पण मस्त होतं.
हां बघा ना, पुढच्या वेळेस कोणत्या येते त्यावेळेस. नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा ते मैयाच्या किनारे, मैया के पास है बराबर मांडव ऋषि गुफा. क्या ऐसा व्यू है, अच्छा है. ये सामने मैया दिखती है, ज़्यादा पेड़ होने की वजह से नहीं दिख रही है. बाल योगी राघव महाराज.
बॅग आता खूप छोटी झाली माझी.
गुरु नानक आश्रम सोडून आल्याच्या नंतर पुढे नर्मदा मैयाच्या आहे ना किनाऱ्यावर मांडव्य मांडव्य ऋषी गुफा आणि हे बालयोगी राघव महाराज अरविंद अन्नक्षेत्र आजीवन. हो मुंबईकर आहे ते, संदीप शंकर दांडेकर. हे एक आश्रम आहे बरोबर ह्याच्यात. हां
हा चांगला होता आश्रम.
हम्म
इथं पण थांबलं असतं तरी. चला निघूया,
येस चला.
पाणी पिऊया जरा.
चल, असणार आहे आता.
मांडव्य ऋषी,
हे नागवासुकी.
का असणार आहे? मुंग्यांचं वारूळ असणार, त्याच्यात नाग नागिन राहतात.
मांडव्य ऋषी धर्मशाळा. इथे नाग नागिन हे वारुळ बघा, जिवंत उदाहरण बघा. नाग नागिन हे वड कसलं झाड आहे, दोन अडीचशे वर्षापूर्वीचं. किती मोठा पिंपळ असेल ना,
हम्म.
वड कसला आहे, वडाच.
वाडाचा हे सुंदर आहे, मस्त आहे. हा, टॉयलेट टॉयलेट पण एका बाजूला ठेवले आहेत मस्त.
महाराजांची कुटी. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हे हे नर्मदे हर. तर आम्ही बडगाव बडगाव मांडव्य ऋषीच्या आश्रमावरून जो पांडव्यकालीन गुफा, त्या गुफेत आहे ना जे हे केलं होतं आपल्या तप. हे बघा इथे नर्मदा एक बेट तयार झाले बघा, मैयाचे बेट बघा कसं खड, पलीकडून पण मैया आहे, इकडून पण मैया आहे आणि मध्ये एक बेट आहे बघा, बरोबर बेट तयार झाले. आणि पलीकडे एक एक पांडवकालीन म्हणजे पुढ एक मंदिर दिसतंय पलीकडच्या तटावरती. पुढे असं रोड आहे. आता आम्ही चाललोय. हे आमचे परिक्रमावासी पाठीमागून येतात ते. आणि अशा ह्या परिक्रमेच्या वेळेस फुल एनर्जी येते परिक्रमावासी यांना. एकदा गंगेत आंघोळ, मैयेत आंघोळ केली, एनर्जी. असा रोड आहे मस्त आहे असा रोड म्हणजे रोडच आहे. असा रोड पाहिजे हा चालायला का हो,
रोड नाही आला, पाऊल वाट.
पाऊल वाट. हो बेट एक नंबर हा, खडक एक नंबर बेट. तिकडनं एक जे मंदिर दिसतंय ना, ते मंदिर हे असलं भारी मंदिर आहे बघा ना.
ते ना,
हा हे हे तिथे मंदिरं किती आहेत?
तुमचा
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ एक हजारोनी मंदिर, हजारोनी.
हो हजारोनी मंदिर आहे.
मये शेजारी हजारोनी आश्र आश्रम.
आज पाच दिवस झाले तर वीस जण वीस पंचवीस जणांचा शिक्के झालेत माझ्याकडे टोटल <laughs> पाचव्या दिवशी. बुकमध्ये बुक आपलं ते दोन लागणार आपल्याला नोटबुक.
तीनच टाइम मागतो.
तुम्ही ते हां पी डी एफ तयार करून घ्यायचा पी डी एफला.
पीडीएफ घेणार आहे.
वा, एक नंबर, एकच नंबर. परिक्रमा करा, परिक्रमा करा, परिक्रमा करा. हा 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 हा. कास धावत चाललोय मी. आहा, वा. आश्रम हे जे आहेत ना, हे दोन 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 किलोमीटर पण नाही आहेत, लगेच आश्रम आहे. नहाल निहत समसान, इथे एक आश्रम आहे. हा, रस्ताच आहे ना वरून असणार आहे. समज असं आहे, असा रोड आहे ते एकदम चालायला मस्त. सणासण सणासणी आमचे परिक्रमावासी पाठवून येतात. फटाफट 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 फटाफट. सकाळी सकाळी रनिंग आहे ना कवर होते, नंतर लईच त्रास होतो रनिंगला. ऊन ऊन भरपूर होतं ना, ऊन याच्या वेळेस. आणि त्याला किनारा, काल किनारा नव्हता ना, मैया नव्हती. मैया आम्ही रोड मार्गे का आम्हाला हवेल दोन अडीच किलोमीटर हवेने गेलो ना. तिथं चंद्राकार आकाराचे ज्या वेळेस आहे ना <clears throat> मैया होते ना, त्यावेळेस आम्हाला लांबून जावं लागतं. चंद्राकार आकार येतो त्यावेळेस मैयाला, त्यावेळेस लांबून जावं लागतं. हे आमचे सर्व परिक्रमा असे आले चालत. हे एक नंबर. बघा बघा तर मैया कशी तिकडे, म्हणजे आम्ही ह्या मैयाच्या आहे ना पाव पाणी ओलांडू शकत नाही. हे थोडं जरी पाप आहे दिसतं तरी, थोडं जरी आता आपल्याला वाटतं हे थोडं पाणी, ते सुद्धा आम्ही ओलांडू शकत नाही. मला इकडनंच कड हा तटावरूनच जायचं आहे. मंदिरं बघा हजारोने. आता हे मंदिर बघा समोरचं तिकडं ते, आणि ते एक मंदिर आहे पुढे, थोडं लांब आहे, तुम्हाला दिसणार नाही इथून. ते काहीतरी दीड दोन किलोमीटर अंतरावरती आहे. पण मंदिर मंदिर आहे, हजारो साल पुराणं मंदिर असणार आहे.
हजारो साल ह्या ज्या परिक्रमा परिक्रमा ज्यावेळेस आपण करतो ना, हे किनारा मार्गे किनारा मार्गे परिक्रमा आहे ना, एक अशी परिक्रमा किनारा मार्गे आहे ना जी करायला आहे ना तुम्हाला आहे ना, जर किनारा मार्गे परिक्रमा केली तर तुम्हाला हजारो साल पुरानी मंदिर, पुरानी गुफा, पुराने पेड़ सब कुछ अपने को मिलते देखने को. आणि सब पुराना पुराना इतना साल का जो पांडव के कालीन का, जो पांडव वो महर्षि वो अभी कितना जो कितना कितना साल का, सत्रह सौ साल का, सोलह सौ साल का, चौदह सौ साल का, इतना पुराना अपने को सब सब यह परिक्रमा रोड पे यहाँ दिखेगा. या मैया के तट पे, मैया के किनारे पे, जो मैया जो चलती है ना वो किनारे पे सब दिखता है अपने को. ऐसा परिक्रमा करो, परिक्रमा करो, लेकिन किनारा मार्ग से करो. जो जिसके ऊपर रहते परिक्रमा करना या रोड मार्ग करना या किराना मार्ग, तुम अच्छे अच्छे. हे देखो मंदिर, आम्ही जवळजवळ असेल तसं मंदिर येते तिथे एक हे ते पण त्या त्या तटावर आहे. आम्हाला त्यावेळेस तिकडून मंदिर त्या येथे ज्या गावामध्ये जे हे ते गाव आहे त्या गावामध्ये तर मी एकाच गावामध्ये पंचवीस ते तीस मंदिर असणार. बघा, एक गाव छोटं एवढं बांधू शकतो मंदिरं पंचवीस ते तीस. हे पांडवकालीन आहे. अहिल्याबाई होळकर यांच्या काळातले हे अहिल्याबाई होळकरनी काय मंदिरं बांध, हे पांडवांनी बांधलेली मंदिरं, ही मंदिरं जुनी मंदिरं, हे सर्व मंदिर सर्व जुने असल्यामुळं ते अजूनही एवढी जबरदस्त आहे. हा हा बा मैयाचं परिक्रमा. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. मंदिर दिसले तुम्हाला? बघा मंदिर एका गावात ते पलीकडच्या तटावर आहे. नर्मदे हर.